आज आपण साधा ब्लाऊज पण एकदम कटोरीप्रमाणे बसला पाहिजे तशी आज आपण कटिंग करणार आहोत. आणि बऱ्याच कमेंट्स आहेत की साध्या ब्लाऊजची क कटिंग दाखवा आणि बऱ्याच जणाला कटोरी ब्लाऊजचे टोक आवडत नाहीत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. कारण सेम कटोरीसारखंच बसेल अशी ही कटिंग आहे, एकदम परफेक्ट अशी कटिंग आपण करणार आहोत आणि तुम्हाला परत कटोरी ब्लाऊज शिवायची गरज नाही. हे पाहू शकता एकदम पफ, एकदम साधा पफ आहे पण कटोरीसारखाच आहे, अशीच आपण कटिंग करणार आहोत परफेक्ट. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि साध्या ब्लाऊजची आपण कटिंग करणार आहोत. परफेक्ट कशी करायची आहे याच्यात थोडेसे चेंजेस आहेत ते आपण करणार आहोत. तर सुरुवात करूया कटिंगला. आणि हे पाहू शकता हे एकदम साधा ब्लाऊज आहे, परफेक्ट असा आहे. साध्या ब्लाऊजची ही कटोरी आहे, आपण पाहू शकता. तर सुरुवात करूया साध्या ब्लाऊजची कटोरी कटिंगला. तर हे आपण सर्वप्रथम आपण उंची मोजणार आहोत. हे जुनं ब्लाऊज आहे, जुन्या ब्लाऊजची आपण उंची, तर ही उंची आहे साडे चौदा इंच. तर आपण कोणतंही तुम्ही कोणताही कोणत्याही मापाचा ब्लाऊज जरी कट केला तरी त्याला उंची तुम्हाला एक इंच जास्त ठेवायची आहे. तर आपण साडे चौदाची साडे पंधरा ठेवणार आहोत उंची. तर ही साडे पंधरा उंची आणि समोरच्या मागच्यापेक्षा समोरचं एक इंच आपल्याला जास्त ठेवायचं आहे. तर आपण इथंच एक इंच आपण हे वडून घेणार आहोत रेष, पाहू शकता. तर हे इथल्यापेक्षा आपण एक इंच ही समोरची बाजू आहे, ही मागची बाजू आहे आणि हे आपण कट करून घेऊया. आणि याचा टीचिंगचा सुद्धा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, तो सुद्धा तुम्ही पाहायचा आहे. आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारायचं आहे. तुमच्या ब्लाऊजची जर कटिंग तुम्हाला पाहायची असेल तर मापं सांगायचे आहेत, छातीवर अंगावरचं मापं सांगा, नाही तर ब्लाऊजच्या ब्लाऊजवरून मापं सांगा, तुमची कटिंग दाखवले जाईल. तर ही आपली ही परफेक्ट अशी कटिंग आहे. तर आपण हे उलटं हे सुलटं करून घेणार आहोत. हे पाहू शकता खालची बाजू आपण वर केलेली आहे आणि हे आपण उलट ब्लाऊज करून घेतलेले आहेत आपल्याला, जेणेकरून आपल्याला टक्सचे जे मार्किंग आहेत ते मार्किंग आपल्याला यावर टाकायचे आहेत. तर आणि ही डायरेक्ट ब्लाऊजवर कटिंग आहे, पेपर कट नाही. तर आपण हे पाहू शकता समोरच्यापेक्षा मागच्यापेक्षा समोरचा एक इंच आपण जास्त घेतलेली आहे. उंची साडे पंधरा मागची. तर हे आता आपण गळा, समोरचा गळा आणि मोंढा या दोन गोष्टी कशा परफेक्ट मोजायच्या ब्लाऊजवरून ते आज आपण पाहणार आहोत. हे असं हुक लावून घ्यायचंय तुम्हाला. हुक लावल्याच्या नंतर हे असं हे वळून घ्यायचंय असं, म्हणजे जो गळा आहे तो असं वाकडा तिकडा वगैरे असं पसरट होणार नाही. तर हे आपण तर समोरचा गळा आहे सात इंच. सात इंच कसं मोजायचं आहे, हे ह्या गळ्यापासून आपण ही अशी रेष ओढायला सुरुवात करायची आणि ज्या अंकावर येईल तो आपला गळा झाला. तर समोरचा गळा सात इंच आहे. आता आपण मोंढा मोजूया. मोंढ्याला सुद्धा आपण याच प्रकारे करणार आहोत. तर आपला मोंढा आहे पाच इंच, पाहू शकता मोंढा पाच इंच आहे आणि आपण इथून सुरुवात केलेली आहे. हे पाहू शकता पाच इंच आपला मोंढा आहे, समोरचा गळा सात इंच आहे. तर आता आपण आणि समज तुम्हाला शोल्डर किती घ्यावं हे जर समजत नसेल तर काय करायचं, शोल्डर मोजायचं, हे सव्वा दोन आहे आणि अर्धा इंच तुम्हाला मार्जिन ठेवून कट करायचं आहे. तर आपण एकूण गळा आणि शोल्डर मिळून पाच इंच ठेवूया. मोंढा आहे तेवढाच ठेवायचा आहे, कमी जास्त करायचा नाही. आपली छाती तयार आहे अकरा अकराचा म्हणजे अकरा चौवेचाळीस, तर त्याचा चौथा म्हणजेच अकरा ठेवणार आहोत. छाती तयार अकरा, त्याच्या पुढे समोर मार्जिन ठेवणार आहोत, शिलाई मार्जिन. ते तुम्हाला परफेक्ट कसं मार्जिन वगैरे टाकायची ते पाहणार आहोत. आता आपण पूर्ण हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. इथं पण आपण आलेल्या मापावरच खून करणार आहोत अकरा इंच, म्हणजे हे परफेक्ट झालं आपलं हे माप. रेष ओढून घ्यायची आहे.
हां,
ते काही मध्ये बॅगेत आहेत आणि काही
आता ही झाली परफेक्ट आपली कटिंग झाली. म्हणजे ब्लाऊजचं जे माप आहे ते आपण टाकलेलं आहे.
धनी ते काम सांगितलं का दोन वाक्यामध्ये
आणि आता आपण आता आपण यामध्ये मार्जिन ॲड करणार आहोत. इथं जे आपल्याला टक्स मारायचा आहे तो आपण इथं घ्यायचा आहे एक अर्धा इंच.
इथं इथं झक मारायला चालू चालू. तुला नुसतं एवढंसं काम सांगितलं का जीवावर येतं.
तर पाहू शकता हे अर्धा इंच, हे एक इंच आपण हे मार्जिन ठेवलेले आहे आणि ही आपली परफेक्ट अशी ही तर ही आपली झाली परफेक्ट अशी ही कटिंग. इथं आपली परफेक्ट अशी ही कटिंग येणार आहे, म्हणजे फिटिंग येणार आहे. ही मार्जिन आहे आणि आपला जो टक्स आहे जे आपण इथं घेतो ते आपण इथं सोडलेलं आहे. या पद्धतीने ही कटिंग आहे परफेक्ट. आता आपण समोरचा भाग काढून टाकायचा आहे आणि हे जे आपण समोरच्या भागाला एक्स्ट्रा ठेवलेलं होतं ते आता आपण मागच्या भागाचं कट करून टाकलेलं आहे. आणि गळा आपण ज्यावेळेस अस्तर जोडून घेणार त्यावेळेस आपण गळा कट करणार. आणि आता आता आपण क्रॉस पट्टी आणि टक्स कसे टाकायचे ते आपण पाहणार आहोत. आता आपण डायरेक्ट चार वर टाकणार आहोत टक्स मार्जिन सहित. इकडं साडेतीन वर टाकायचं आहे.
साडेतीन साडेचार वर टाकला तरीही चालेल. या प्रकारे आपल्याला कटिंग करायचे आहे परफेक्ट. आणि आता आपण समोरचा गळा कट केलेला नाही, समोरचा गळा कट करून घेऊया. समोरचा गळा आहे सात इंच, अडीच इंच रुंदी ठेवूया. हा समोरचा जो खड्डा आहे तो कट करून घेऊया. इथं आपण तर ही झाली परफेक्ट अशी ही कटिंग. पाहू शकता ही परफेक्ट अशी आपली कटिंग तयार झालेली आहे. आणि ही आपली मार्जिन इथून एवढी मार्जिन आहे, इथून आपल्याला टक्स वाढवून घेतलं. जो आपण एक्स्ट्राचा टक्स मारणार आहोत कटोरीचा आकार देण्यासाठी आपण जो टक्स म्हणजे हा जो मोठा टक्स घेणार आहोत तो कपडा आपण इथं सोडलेला आहे आणि इथं जो टक्स मारणार आहोत तो कपडा आपण इथं सोडलेला आहे. म्हणजे मागच्यापेक्षा आपण एवढी मार्जिन एवढी मार्जिन ही समोरच्याला एक्स्ट्रा सोडलेली आहे. परफेक्ट अशी ही साध्या ब्लाऊजची एकदम परफेक्ट कटोरी सारखीच ही कटिंग आपण म्हणजे ब्लाऊज होणार आहे तयार. तर पाहू शकता असं ही आपली कटिंग आहे.
आता ही क्रॉस पट्टी हे आपण एवढी कट करून टाकायची, कारण आपला टक्स तेवढा येणार आहे. तर ही झाली आपली परफेक्ट अशी समोरच्या बाजूची कटिंग आणि हा मागचा भाग. आणि आपण अगोदरच ही बाही कट करून ठेवलेली आहे, पाहू शकता. एकदम परफेक्ट अशी ही आपली साध्या ब्लाऊजची कटिंग तयार झालेली आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. एकदम परफेक्ट अशी ही कटिंग आहे, सगळ्याला समजेल अशीच ही कटिंग आहे. आणि तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच तुमच्यासाठी ही कटिंग आहे, कारण एकदम परफेक्ट अशी सांगितलेली आहे माप, उंची, छाती. तर आता आपण चला तर आता शिवण्याकडे वळूया.